खतांचा एक ब्रँड तयार केलेला आहे की जो ब्रँड त्या खतांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण ती खतं देतो. एवढंच नाही तर आता त्याच्या पलीकडे आपण पोहोचलो. हा जो काही कचरा आहे या कचऱ्यापासनं आपण गॅस तयार करतो ज्याच्यावर गाड्या चालू शकतात. या कचऱ्यापासनं आता इलेक्ट्रिसिटी आपण तयार करतो. आणि म्हणून मोदीजींनी आता आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला. सगळी शहरं ही कचरामुक्त झाली पाहिजे आणि कचरामुक्त होत असताना त्याचं डम्पिंग न करता कचऱ्यावर प्रक्रिया करून शहरं उत्तम कशी करता येतील. प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना ही तयार करून कुठेही नाल्यातनं पाणी जाणार नाही आणि जे काही गटाराचं पाणी हे आपण त्या ठिकाणी जमा करू ते पाणी देखील त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की या गटारीच्या पाण्यावर प्रक्रिया करून त्यातली जी विष्ठा आहे ती आपण बाजूला काढतो, त्यातनं ऑर्गॅनिक मॅन्युअर खत सगळं आपण तयार करतो आणि आपल्या नाल्यांमध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये शुद्ध पाणीच गेलं पाहिजे, ट्रीटेड वॉटरच गेलं पाहिजे. आज मला सांगताना आनंद वाटतो की आपण जर महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्राचं नागरीकरण किती आहे? महाराष्ट्रामध्ये 6.5 कोटी लोक हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक फलटणसारख्या 400 शहरांमध्ये राहतात. या 400 शहरांचा चेहरा मोहरा जर आपण बदलला तर आपण 6.5 कोटी लोकांच्या जीवनामध्ये एक गुणात्मक परिवर्तन आणू शकतो. आणि म्हणून मागच्या काळात आम्ही जे काम चालू केलं, आज जवळपास 200-250 शहरं आपण बदलली, पण अनेक शहरं अजून बदलायची आहेत. खरं तर आपण जर फलटणचा विचार केला तर या ठिकाणी रणजित दादांच्या नेतृत्वामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं आता या ठिकाणी चालू झालेली आहे. या ठिकाणी फलटणकडे येणारे जेवढे मार्ग आहेत ते सगळे रणजित दादांनी माझ्या आणि गडकरी साहेबांच्या मागे लागून त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. फलटण पंढरपूर पालखी मार्ग 6,000 कोटी रुपये, फलटण बारामती रस्ता 795 कोटी रुपये, फलटण पुसेगाव परत केंद्र सरकारने तो केला, म्हणजे काम चालू केलं. फलटण आदरकी 350 कोटी रुपये, फलटण दहिवडी 4,000 कोटी रुपये, पाडेगाव ते शिंगणापूर 700 कोटी रुपये, आसुगाव ते फलटण ते गिरवी 250 कोटी रुपये आणि फलटणचे अंतर्गत रस्ते 100 कोटी रुपये. मला एक सांगा, फलटणसारख्या शहराकरता एवढा निधी यापूर्वी कोणी कोणाच्या स्वप्नात तरी आला आहे का? जेवढा निधी आज खऱ्या अर्थानं रणजितदादांच्या प्रयत्नातून, आणि हा कागदावरचा नाही आहे, ही सगळी कामं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वारकरी भवन असेल, प्रशासकीय भवनाचं काम चाललेलं आहे, महसूल भवनाचं काम चाललेलं आहे, या ठिकाणी 2 पोलीस स्टेशन्स उभे राहिले आहेत, आमच्या पोलिसांकरता उत्तम क्वार्टर आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू केलेलं आहे, दिवाणी न्यायालयसुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर केलं आहे. आत्ताच मला दादांनी येता येता कानात सांगितलं, न्यायालय तर सुरू झाले पण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्याची आता एक एकत्रित इमारत देखील तुम्ही करून टाका. दादा काही काळजी करू नका, पुढच्या काळामध्ये न्यायालयाची इमारत देखील या ठिकाणी आपण करू. आणि एवढंच नाही तर नाईकबोमवाडीमध्ये आपण त्या ठिकाणी दादांच्याच प्रयत्नातनं MIDC तयार केली, पण नुसती MIDC तयार करून फायदा होत नाही, त्या ठिकाणी उद्योगही आला पाहिजे. मी तुम्हाला आज सांगत नाही, पण मी मागच्या वेळेस तुम्हाला शब्द देऊन गेलो, त्यानंतर जवळपास 7-8 मोठ्या उद्योजकांची माझी बोलणी चालली आहे आणि मी तुम्हाला दिलेला शब्द आहे दादा, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी उद्योग आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आपल्या.